गालिबची आध्यात्मिक कविता. पुस्तक आहे गालिब काव्य समीक्षा, डॉक्टर अक्षय कुमार काळे. या मुग्धाताई देशपांडे म्हणाल्या, त्यांचा मेसेज आला मला की तुम्ही एवढ्यात काही वाचलं नाही फेसबुकवर. मी वेगवेगळ्या कामांमध्ये होतो मध्ये आणि तसंही पण म्हटलं आता हे अति पण व्हायला नको, पण तरी आज 2 दिवसापासून नागपूरला आहे. श्याम माधव धोंड याच्या घरी बसलो आहे आणि इथे हाताशी पुस्तक आलं अक्षय कुमार काळेंचं, गालिबचे उर्दू काव्य विश्व अर्थ आणि भाष्य यातल्या काही गझल्स मागे मी वाचल्या. आता हे थोडं विस्तृत समीक्षेच्या अंगाने सरांनी लिहिलं आहे, अक्षय कुमार काळेंनी. गालिबची आध्यात्मिक कविता. No man was ever yet a great poet without being at the same time a profound philosopher. कोलरीजच्या या सुप्रसिद्ध उक्तीचा प्रत्यय गालिब यांची कविता अभ्यासताना अगदी ठाई ठाई येतो. गालिब हे आत्मसन्मुख तत्वचिंतक कवी आहेत. संपूर्णपणे स्वतंत्र स्वतःचे तत्वज्ञान गालिबने सांगितले नाही व तशी अपेक्षाही कुणी त्यांच्याकडून करणार नाही, पण ज्या तत्वचिंतनाचा त्यांनी अनुनय केला त्यावर त्यांची उत्कट श्रद्धा आहे. त्यांच्या या अध्यात्मप्रवण विचारांनी प्रभावित होऊन अब्दुर रहमान बिजनौरींसारखे समीक्षक "हिंदुस्तान में इल्हामी किताबें दो है, मुकद्दस वेद और दीवान गालिब" असा गालिबचा अतिशयोक्त गौरव करीत असले तरी त्यातील मर्म दुर्लक्षणीय नाही. गालिब स्वतंत्र तत्वज्ञ नसले तरी अद्वैताचा पुरस्कार, धर्मांतर्गत कर्मकांडांविषयीची तुच्छता, इतरांच्या धर्मभावनांचा आदर ह्या त्यांच्या काव्यातील आशयगत वैशिष्ट्यांनी दार्शनिक उर्दू कवींमध्ये त्यांनी आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. विशिष्ट धर्म, पंथ, नीती ह्यांचा पुरस्कार करण्याची आकांक्षा मिर्झांना कधीच नव्हती. विचाराचारांच्या दृष्टीने ते पूर्णपणे स्वच्छंदी होते. त्यांच्या अनिर्बंध स्वातंत्र्यप्रियतेमुळे कोणत्याही धर्मविशिष्ट चाकोरीची गुलामी त्यांना मंजूर नव्हती. तथापि सद्विचारांचे, उच्च आध्यात्मिक मूल्यांचे त्यांना वावडे होते असेही नाही. नित्यनैमित्तिक नमाज, रोजादी प्रार्थना, व्रते, उपवास इत्यादींपासून आणि प्रतिगामी विचारांच्या काचापासून त्यांनी स्वतःला नेहमीच दूर ठेवले. पुण्यादी फलकांक्षी उपासनेबद्दल ते म्हणतात, उपासनेबद्दल ते म्हणतात, जानता हूँ सवाब ताअत ओ जौहद, पर तबीयत इधर नहीं आती. प्रार्थना आणि विरक्तीचे फळ मला माहीत नाही का? माहीत आहे, पण माझं मन तिकडे ओढ घेत नाही. पुढे काय, मौत आने को तो आती है मगर नहीं आती, उनके देखे से आती है मुंह पर हसी. नाही, सॉरी, यातला नाही आहे, पण यासारखा आहे तो. पर नहीं आती, पर नहीं आती यातला जो आहे, त्यातला हा एक शेर आहे, जानता हूँ सवाब ताअत ओ जौहद, पर तबीयत इधर नहीं आती. गालिबच्या जिज्ञासेचे स्वरूप असे आहे, धर्म आणि ईश्वर यांचे महत्त्व त्यांनी नाकारले नाही, पण त्या गोष्टींचा अनाठाही जाचही त्यांनी स्वीकारला नाही. अशा स्वातंत्र्यप्रियतेमुळे त्यांच्या आध्यात्मिक विचारांना, शंकांना, प्रसंगी त्यांनीच दिलेल्या उत्तरांना त्यांचा स्वतंत्र असा स्पर्श झाला आहे. त्यांची आध्यात्मिक जाणीव ईश्वराच्या सार्वकालिक अस्तित्वाच्या पातळीवर झुलत राहिली आहे. ती एखाद्या श्रेष्ठ तत्ववेत्याची नसेल, नाहीही. ती जीवनाच्या धगीत पोळून निघालेल्या सामान्य पण अतिअंतर्मुख गंभीर माणसाची आहे. तिच्या ठाई अनाद्य अनंत गूढ तत्वांचे मर्म जाणून घेण्याविषयीची शाश्वत जिज्ञासा आहे. ही जिज्ञासा एका सौंदर्य पिपासू कवीची आहे, ज्याने विश्वातील असंख्य बदलते आकार आपल्या हृदयात साठवून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. कधी जन्मली पृथ्वी, जमल्या निळ्या वायूच्या लगडी सलग, कधी कधी अन जडतेला त्या मनामनाचे आले पोट. असा प्रश्न जसा मर्ढेकरांना पडतो किंवा नासदीय सूक्त ज्या विश्वरहस्य भेदनाच्या तीव्र आकांक्षेतून निर्माण झाले, तसाच ह्या विश्वाच्या गूढ रहस्याचा शोध गालिब घेताना दिसून येतात. जब कि तुझ बिन नहीं कोई मौजूद, फिर यह हंगामा ऐ खुदा क्या है? यह परिचेहरा लोग कैसे हैं, गमज़ा ओ इश्व ओ अदा क्या है? शिकन जुल्फ ए अंबरी क्यों है, निगाह ए चश्म ए सुरमा सा क्या है? सब्जा ओ गुल कहाँ से आए हैं, अब्र क्या चीज है, हवा क्या है? जर तुझ्याशिवाय कुणी अस्तित्वात नाही, तर हे ईश्वरा, जगातला हा गोंधळ कशाचा आहे? हे रूपवंत लोक कसे आहेत? त्यांचे नेत्रसंकेत, नखरा आणि हावभाव हे काय आहे? सुवासिक केसांचा कुरळेपणा काय आहे? सुरमा घातलेल्या डोळ्यांची नजर काय आहे? ही हिरवळ आणि ही फुले कुठून आली आहेत? आकाशातले ढग ही काय गोष्ट आहे? ही हवा काय आहे?
असं हे एक मोठं टिपण आहे आणि यातला एक शेवटचा परिच्छेद असा आहे. हे फार सुंदर पुस्तक आहे. वेगवेगळ्या अंगांनी गालिबचं अहम ब्रह्मास्मीचा कसा त्याच्यामध्ये हे दिसतो. ज्ञानेश्वरांच्या चिद्विलास तत्वाशी, चिद्विलासवादाशी कुठे साम्य दिसते? उदाहरणार्थ ज्ञानेश्वर चांगदेव पासष्टीमध्ये जे म्हणतात, कल्लोळ कंचुक न फेडिता उघडे उदक, तेवी जागेसी सम्यक स्वरूप जो. किंवा अमृतानुभवात ते युक्तिवाद करतात, पाहे पा भास्य भासकता आपुला ठाई दाविता, एकपण काही सविता मोडतू असे, अहो ऐक्याचे मुदळ न ढळे आणि साजिरेपणाचा लाभू मिळे, तरी स्वरतरंगांची मोकुळे तुरुंबू का पाणी. आपल्या अनेक शेरांमधून याच अद्वैताचा उद्घोष गालिबने केला आहे. असल शहूद शाहिद मशहूद एक है, हैरान हूँ फिर मुशाहिद है किस हिसाब से. जर अवलोकन, ज्ञाता आणि ज्ञेय यांचे मूळ एकच आहे, तर मला आश्चर्य वाटते की मग साक्षात्कार तरी कशाचा आणि कोणत्या तर्काप्रमाणे मानायचा? एकदा अद्वैत मान्य केले की वेगळा असा साक्षात्कार संभवतच नाही. है मुश्तमिल नुमूद सुवर पर वजूद बहर, या का धरा है कतरा व मौज हबाब में. सागराचे अस्तित्व हे त्याच्या रूपाच्या प्रकटीकरणात सम्मिलित आहेच. थेंब, लहर, बुडबुडे ह्यांना वेगळे किंवा स्वतंत्र अस्तित्व नसतेच. ते त्या सागराचाच छोटा, लहानातला लहान अंश असतो. जसं एक कतरे में दजला दिखाई न दे और जुज्व में कुल, खेल बच्चों का हुआ दीद बीना न हुआ, असा एक नेमाडेंनी उपयोग केला एका पुस्तकावर त्या शेरचा. कतरे में दजला म्हणजे छोट्या पाण्याच्या थेंबामध्ये ज्याला समुद्राची अनुभूती होत नाही, आणि जुजव में कुल, छोट्या गोष्टीमध्ये ज्याला वैश्विक परिमाण दिसत नाही, तर तो मग नादान आहे. खेल बच्चों का हुआ दीद बिना म्हणजे तो ज्ञानी नाही आहे, त्याला कळलंच नाही आहे याचा अर्थ, अशा अर्थाचा तो शेर आहे. आणि हा एक ज्यासाठी हे पुस्तक मी हाती घेतलं, इतर धर्ममतांचा आदर. गालिबचे तत्वचिंतन मोकळे, सर्वस्वी त्यांच्या व्यक्तिमत्वातून उमलून आले आहे.
हिंदू मित्रांच्या आणि शिष्यांच्या संपर्काने इतर धर्मांविषयी असलेल्या आदरभावाने विशिष्ट धर्मांध कडवेपणापासून त्यांना स्वतःला नेहमीच दूर राहता आले. काबे में जा रहा तो न दोस्ताना क्या कहीं, भूला हूँ हक्क सोहबत अहले कुनिश्त को. यातून त्यांची धर्माबद्दलची आणि उपासना मार्गांबद्दलची आदरभावनाच व्यक्त होते. या आदरभावनेमुळेच उत्तरोत्तर त्यांचे जीवन विशाल मानवतावादी होत गेले. त्यांच्या आध्यात्मिक जाणीवेलाही वैशिष्ट्यपूर्ण घाट येत गेला. त्यांची असीम जीवन पिपासा, जीवनात सतत येणाऱ्या चढउतारांना तोंड देताना तावून सुलाखून निघालेले त्यांचे व्यक्तिमत्व यामुळे त्यांच्या एकूणच अनुभूतीला धारदारपणा प्राप्त झाला. संसारातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये कमालीचा रस असूनही त्यांच्या परिणामांविषयी तेवढीच अनासक्ती हे गालिब यांच्या जीवनाचे सूत्र आहे. लौकिकाच्या मोहजालात गुरफटूनही कुठल्याही गुंत्यात न अडकलेला हा कवी आहे. सकृत दर्शनी परस्पर विसंगत वाटणाऱ्या आपल्या वैयक्तिक जगण्याचे आणि आध्यात्मिक काव्याभिव्यक्तीचे अवघे मर्म आणि सूत्र मिर्झांनी केवळ दोन ओळीत सांगितले आहे व पूर्वग्रह निरपेक्ष वृत्तीने त्यांची कविता समजून घेण्यासाठी ते पक्के ध्यानात ठेवणे आवश्यक आहे. यह मसाइले तसव्वुफ ये तेरा बयान गालिब, तुझे हम वली समझते जो न बादा ख्वार होता. माझ्या दंडविधान संग्रहाच्या प्रारंभी हा शेर मी स्वतःही वापरला आहे. हे अध्यात्मातले प्रश्न, हे तुझं म्हणणं, हे तेरा बयान, हे सगळं विचारात घेतलं तर तुझे हम वली समझते, आम्ही तुला संत, ब्रह्मवेत्ता, दूत अल्लाहचा असा वली या योग्यतेचा समजलो असतो. पण प्रॉब्लेम असा आहे, जो न बादा ख्वार होता, जर का तू दारू पिणारा नसतास तर आम्ही तुला निश्चित ही योग्यता प्रदान केली असती, पण आपल्या धर्मामध्ये मद्यपी असणं हराम आहे, म्हणून आम्ही केवळ तुला वली समजू शकत नाही. हा त्याचा अर्थ आहे. यह मसाइले तसव्वुफ यह तेरा बयान गालिब, तुझे हम वली समझते जो न बादा ख्वार होता.